जिल्ह्यात 16 सप्टेंबरपासून दोन सर्च ऑपरेशन, तीन बंदोबस्तासह पिंजर येथे दिली सेवा. जिल्ह्यात 16 सप्टेंबरपासून वांगेश्वर येथील पूर्णा नदी व बाळापूर येथील भीमकुंड नदीत दोन सर्च ऑपरेशन आणि तीन बंदोबस्त जीवरक्षक सेवा यशस्वी करून 18 सप्टेंबर रोजी श्री गणेश विसर्जन संरक्षणार्थ निवारणासाठी सज्ज असलेल्या पिंजर महान येथे मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने कार्यतत्परता दाखवली, हे अनेक लोकांनी आपल्या डोळ्यांनी अनुभवले आहे. पिंजर येथील मिरवणुकीत येथील प्रतिष्ठित तथा व्यायामशाळेतील अनुभवी असलेले वयोवृद्ध पण आजही तरुणांना प्रेरणादायक असलेले दिगंबरजी बोबडे हे काल दांडपट्ट्यावरून उडी घेत असताना अचानक त्यांचा तोल जाऊन सरळ डोक्यावर पडले. यावेळी ते गंभीर जखमी झाले होते. यावेळी क्षणाचाही विलंब न करता अपघातातील जखमीला केवळ 5 मिनिटातच हेड इमोबिलायझर स्टेटमेंट देऊन सर्वायकल कॉलर स्टँडबाय करून 45 मिनिटात पथकाच्या रुग्णवाहिकेने जखमीला अकोला येथे पोहोचून दिले. अपघात झाला त्या क्षणापासून तर अकोला पोहोचेपर्यंत पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांनी एक मिनिटही वाया जाऊ दिला नाही. सध्या परिस्थितीमध्ये जखमी पूर्णपणे बरे झालेले आहेत, सुरक्षित आहेत. परिवारासह नातेवाईकांनी विशेषतः पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे, तहसीलदार राजेश वजिरे, नायब तहसीलदार अक्षय नागे, नायब तहसीलदार नितीन म्हात्रे तर केंद्रप्रमुख राजीव ठाकरे यांनी जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्या क्विक प्लॅनिंग, क्विक रिस्पॉन्सिबल आणि फर्स्ट एड या उपयोग घेऊन पिंजर येथील वयोवृद्ध आणि प्रतिष्ठित दिगंबर बोबडे यांची मान काही वेळातच सरळ करून दिली बद्दल तसेच सहकाऱ्यांचे कौतुक केले. Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.